नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत महत्त्वाच्या दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी आजच्या मुख्य ब्रेकिंग न्यूज कडे वळतो आहे आणि ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. मित्रांनो, ब्रेकिंग न्यूज आहे, पावसाळी अधिवेशनातून राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या दोन मागण्या मोठ्या मान्य, जाणून घ्या सविस्तर माहिती. या बातमीच्या संदर्भात स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, सरकारी कर्मचाऱ्यांच्या कोणत्या मागण्या मान्य झाल्या? पावसाळी अधिवेशनातील कर्मचाऱ्यांच्या मागण्याच्या संदर्भातील सविस्तर इतिवृत्तांत जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती जाणून घ्या. चला तर पाहूया कर्मचाऱ्यांच्या मागण्याच्या संदर्भातील सविस्तर ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तसेच ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना आणि सहकार्यांना शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर बातमीला लाईक करायला विसरू नका. तर चला पाहूया सविस्तर ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. सोमवार पासून महाराष्ट्र राज्य विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन सुरू झाले आहे. सोमवारी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान भवनातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या म्हणजे शिवरायांच्या पुतळ्याचे हार घालून त्यांनी अभिनंदन केले. उपमुख्य मुख्यमंत्र्यांसमवेत राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी देखील शिवरायाच्या पुतळ्याला हार घालून अभिवादन केले. या दरम्यान पावसाळी अधिवेशनातून सरकारकडून विविध निर्णय घेतले जातील अशी आशा आहे. राजधानी मुंबई येथे सुरू असणाऱ्या या पावसाळी अधिवेशनात राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या दोन प्रलंबित मागण्या पूर्ण होतील अशी आशा कर्मचाऱ्यांना आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या या दोन प्रलंबित मागण्या पूर्ण होणार. कर्मचाऱ्यांच्या केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार. केंद्रीय कर्मचाऱ्यांना मार्च महिन्यात वाढीचा भत्ताचा लाभ मिळाला होता. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता मार्च महिन्यात दोन टक्क्यांनी वाढवण्यात आला आणि ही वाढ जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू करण्यात आली. दरम्यान केंद्राच्या निर्णयानंतर देशभरातील विविध घटक राज्यातील राज्यांनी त्यांच्या राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढवला. मात्र अजूनही महाराष्ट्र राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढवला नाही. पण महाराष्ट्रातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचा महागाई भत्ता मात्र वाढवण्यात आला. दरम्यान हा भेदाभेद झाला. दरम्यान आता पावसाळी अधिवेशनात महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेतील सतरा लाख राज्य कर्मचारी आणि पेन्शनधारकांना महागाई भत्ता वाढ मिळेल अशी आशा व्यक्त केली आहे, अशी आशा व्यक्त करण्यात आली आहे. राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता दोन टक्क्याने वाढवला जाणार असून ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू होईल. म्हणजे राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता फरकाची सुद्धा भेट मिळणार आहे. सेवानिवृत्तीचे वय वाढवले जाणार. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या अ ब क संवर्गातील राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्ष इतके आहे. एकमेव राज्य आहे अठ्ठावन्न वर्षे वय असणारे म्हणजे महाराष्ट्र, तर इतर राज्यामध्ये साठ वर्षे वय आहे. त्याचबरोबर राज्य कर्मचाऱ्यातील ड संवर्गातील सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष व केंद्रीय कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ एवढे आहे एवढे आहे. यामुळे राज्यातील शासकीय सेवेत कार्यरत कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे झाले पाहिजे अशी मागणी उपस्थित करण्यात आली आहे. महत्त्वाची बाब अशी की गेल्या सरकारने शिंदे सरकारच्या काळात गेल्या काही काळात या संदर्भात सकारात्मक बातमी समोर आली होती. मात्र अजूनही याबाबत कोणतीच अधिकृत निर्णय घेण्यात आला नाही आणि पावसाळी अधिवेशनात याबाबत निर्णय होईल का हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. आणि सर्व कर्मचाऱ्यांचे लक्ष आता पावसाळी अधिवेशनामध्ये कर्मचाऱ्यांच्या कोणकोणत्या मागण्या पूर्ण करत आहे याकडे लक्ष आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीसाठी व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.